या अशा मनमोहक वातावरणात जर शूट करायला आपल्याला भेटला. आता मी थांबलो दिगोडला. आता दिगोडला तुम्ही बघू शकता, ह्यो एक रोड आहे, इकडून आपण जाऊ डायरेक्ट नंबर आहे आणि हा आपला राईट साईडला आपला आता लोकेशन आहे. त्या लोकेशनवर आम्ही पोहोचलो. थोडा रस्ता खराब आहे. माझी गाडी फसलेली आहे इथं. <laughs> माझी गाडी फसलेली आहे. गाडी फसली, आता मला गाडी काढायला लागेल. ओ my God, गाडी काढतो मी. रस्ता खराब असल्यामुळे काय तर गाडी फसली आहे. नाही ही माझी कशी फिरून खोलू शकता, पण ती आता माझ्याशी खोलत नाही, म्हणून मी ही काय खोलायच्या नादी लागत नाही. नवीन आहे गोप्रो, आजपर्यंत एक पण व्हिडिओ शूट नाही. नमस्कार मंडळी, आता आपण चाललो आहोत आपल्या गोप्रोची अनबॉक्सिंग व्हिडिओ करायला. तर व्हिडिओ करायला सध्या चाललो दिगोड्याला. दिगोडा दिगोड्याच्या पुढे एक छोटासा लोकेशन आहे. तो लोकेशन एक नंबर आहे फॉर शूटिंग. तर तुम्ही शूटिंगसाठी नक्कीच तिथे व्हिजिट करा. आता मी तुम्हाला दाखवतो लोकेशन कुठे आहे तो. आता मी थांबलो दिगोडला. आता दिगोडला तुम्ही बघू शकता, ह्यो ह्यो एक रोड आहे. इकडून आपण जाऊ डायरेक्ट सरळ गेलो तर गव्हाण फाट्याला, आणि आणि जर इकडे गेलो या साईडला चिरनेरला जाऊ, चिरनेर साईडला, चिरनेर पेण ते साईडला. आणि जो हा ते साईडचा म्हणजे माझ्या मागचा तो रस्ता पूर्ण जाईल डायरेक्ट एम I D C म्हणजे रानसई धरणावर. रानसई धरणावर जायला रस्ता, तिथं आपला एक स्पॉट आहे, आपण त्यात चाललो. तर चला, तर आता आम्ही आतमध्ये घुस शिरलो आणि आतमध्ये घुसल्यावरती ही अशी मस्तपैकी असं लोकेशन आहे. पूर्ण या साईडला बघू शकता, म्हणजे राईट साईडला तुम्ही पूर्ण हिरवागार आहे आणि या साईडला लेफ्ट साईडला तो आहे तिथं वेअरहाऊस आहे. तिथंशी काय काम होतं मला माहित नाही, पण आपण आता आपल्या लोकेशनच्या जवळ आलो. तो तुम्हाला दाखवते कुठे लोकेशन आहे त्या. मला तर वाटतं रोडाचं काम चालू आहे इथं, म्हणून जास्त गाड्या इथं कन्स्ट्रक्शनच्या उभ्या आहेत. मी गाडी टाकते पटकन आतमध्ये. ओके, नाही पाईपाचं काम चालू आहे, पाईपाचं काम चालू आहे वाटतं. नवीन पाईपलाईन टाकत असतील. पूर्ण पूर्ण काम चालू आहे आता. आपली लोकेशन आहे ना ती याच बाजूला आहे. इथून थोडासा अजून तुम्ही पुढे गेला ना तर लगेच मध्ये लोकेशन दिसेल, ते दाखवतो मी लगेच लोकेशन. या अशा मनमोहक वातावरणात जर शूट करायला आपल्याला भेटला तर एकच नंबर आहे. आणि हा आपला राईट साईडला आपला आता लोकेशन आहे. त्या लोकेशनवर आम्ही पोहोचलो. थोडा रस्ता खराब आहे. माझी गाडी फसलेली आहे इथं. <laughs> माझी गाडी फसलेली आहे. गाडी फसली, आता मला गाडी काढायला लागेल. ओ my God, गाडी काढते मी. रस्ता खराब असल्यामुळे काय तर गाडी फसलेली आहे, दुसरं काही नाही. तर मागची जाते मी, बरोबर होईल. ओके, जो आहे ना तो थोडासाच आहे. गाडी आपली आराम के साथ जाते, फक्त रस्ता खराब आहे. आणि रस्ता खराब असल्यामुळे आपल्याला गाडी नीट चालवा. दोन्ही साईडला पूर्ण झाडं आहेत. या झाडाची मुलं तुम्हाला मी सांगते ना, लोकेशन अशी भारी होते ना ही लोकेशन. लोकेशन तुम्ही नक्कीच बघलीच पाहिजे. आता मी आहे ना गाडी लावते एक साईडला आणि आपण जाऊ आता लोकेशन वरती. लोकेशन बघू. ओके चला.
चला आता जातो, तुम्हाला लोकेशन दाखवतो मी, लोकेशन कसं आहे काय आहे ते. या साईडला मला दिसत नाही नीट तवरा, कारण की मी चष्मा लावली, कारण मला चष्मा लागलेली म्हणून ते चष्मा मी ते काढतोय. हा आता मला ओके दिसते सगळा. मी जोक करत होतो, <laughs> ही देण्याची चष्मा आहे, मला सगळा दिसते याच्यामध्ये. तर यो आहे सगळा लोकेशन आपला. ये साईडची मस्तपैकी धरणाचं पाणी येत आहे आणि समोर असा पूर्ण आपला छोटासा स्पॉट होतोय. इथं फोटोशूटला पण एक नंबर हा स्पॉट आहे. आणि ज्याला ज्याला कोणाला प्री वेडिंग शूट करायचं आहे ना त्याच्यासाठी एक नंबर स्पॉट आहे ह्यो. एक नंबर स्पॉट आहे. बघा आपल्याला आहे ना इथंच आपल्याला इथंच करायची आहे आपल्या गोप्रोची अनबॉक्सिंग. आणि आता आपण अनबॉक्सिंगला सुरुवात करूया. यो आपले GoPro Hero ten चा बॉक्स आणि आता मात्र आपण याला ओपन करूया. हा बॉक्स पहिलेच मी चेक करण्याच्या टाइम थोडा सील खोलली होती, पण याच्या आतमधली सील अजूनपर्यंत मी खोलली नाही. ही सील मी आता तुम्हाला दाखवतोय. यो जो प्रोडक्ट आहे आता आपल्या जवळ मी तुम्हाला दाखवतोय. हा बघा नवा कोरा पेटी पॅक GoPro Hero ten. हा आहे आपला GoPro Hero ten चा कॅमेरा. हा बघा, हा आहे आपला पेटी पॅक GoPro Hero ten चा कॅमेरा. आणि त्याच्यासोबत आपल्याला काय काय ऍक्सेसरीज भेटतात ते मी तुम्हाला दाखवतोय. त्याच्यासोबत आपल्याला भेटतंय एक type C to U S B cable एक भेटतोय त्याच्यासोबत आपल्याला, आणि एक चार्जिंगची बॅटरी भेटतंय, एक GoPro सिम्बलचा माउंट भेटतोय, ओके, आणि काय त्याचे नट्स भेटतात, आणि हा हेल्मेट माउंट आहे, तुम्ही बघू शकता, तो पण GoPro कंपनीचा हेल्मेट माउंट आहे. तर बॉक्समध्ये अजून काही ऍक्सेसरीज आपल्याला भेटत नाही, थोडे बहुत काहीतरी हे बुक्स भेटतात आणि हा स्टिकर आहे त्याचा, आणि हे थोडे बुक्स बुक आहेत. आता आता मित्रांनो आपण आहे ना GoProला पूर्ण ओपन करूया, म्हणजेच की याच्या सील पूर्ण काढूया, ठीक आहे. तर आता मी यो पहिले बॉक्स बाजूला ठेवतो सांभाळून, या ज्या महत्वाच्या गोष्टी आहेत. तर मी आता आपल्या GoProला ओपन करत आहे. यो आपला नवा कोरा GoPro Hero ten, याचा मी आता ओहो नया है यह <laughs> पूर्णपणे, माय गॉड. याच्या पुढे पण एक डिस्प्ले आहे आणि एक पाठी, याच्या पाठीमागे एक डिस्प्ले आहे आणि पुढे एक डिस्प्ले आहे. आणि जी लेन्स आहे ना, ही लेन्स ही हायड्रोफोबिक लेन्स आहे आणि ही लेन्स तुम्ही रिमूव्ह करू शकता. एक मिनिट हा, कशी निघतं ही आईला तुटा बिटाची. हा जो GoPro आहे ना याची जी लेन्स आहे ना ती रिमुवेबल असते, पण ती लेन्स आता निघत नाही माझ्याशी, मी रिस्क घेत नाही कारण की नवा कोरा आहे, अजूनपर्यंत एक व्हिडिओ पण शूट नाही झाली याच्यापासून. तर पहिले आपण याच्यामध्ये बॅटरी टाकून याला चालू करूया. कशी बॅटरी टाकताना यान I think हे ओपन करून टाकत असतील.
कसा ओपन करताना यार, एकदम हलके हलके प्रे हलके हाताने आणि प्रेमाने ओपन करा. याच्यामध्ये तुम्ही बघू शकता आतमध्ये बॅटरीचा स्लॉट आहे आणि इथं एस डी कार्ड लागू शकतंय. तर फटाफट आपण याला चालू करून बघूया. तर मी यूज करतोय, सॉरी मी पहिले आपली बॅटरी घेतोय, नवीन नवीन बॅटरी आहे, अजूनपर्यंत चार्जिंग मी केली नाही एक पण टक्का. आता बघूया किती, आता बघूया किती टक्के चार्जिंग होईल, त्या कशी लावतो ते मला माहिती पण नाही नक्की. I think so बसली असेल याला. आता आपण याला बंद करू आणि चालू करूया. इथं दिलेला आहे चालूचा बटन, बटन देऊन ठेवू. अँड ओके दोस्तो, इथं चालू झालेला आहे आणि चार्जिंग संपली त्याच्यामध्ये, अजिबात चार्जिंग नाही आहे, पॉवर ऑफ झालाय तो, कारण की चार्जिंग नाही त्याच्यामध्ये. पण बघा समोर पण स्क्रीन दिसते तुम्हाला आणि पाठी पण स्क्रीन आहे. तर यो असा आपला गोप्रो होता जो मी अनबॉक्स केला आणि याच्या सोबतच आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ भेटतील. आता जे पण मी राईडच्या व्हिडिओ काढीन ते या गोप्रो मध्ये शूट करणार आहे. पहिले घरी गेल्यावर याला चार्जिंग करतोय, त्याच्यानंतर बघतोय मेमरी कार्ड टाकून कसं काय शूट होतं आणि कसं काय नाही. आणि तुम्ही तुम्ही सुद्धा माझ्यासोबत जोडून राहा. मी जे याचे फ्युचर आहेत ना ते सगळे फ्युचर ब्लॉग मध्ये एक्सप्लेन करेन, जे आपला ब्लॉग निघेल त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मी काय एक्सप्लेन करेन, कारण की आता याला चार्जिंग नाही आहे. ठीक आहे, याची चार्जिंग संपली. मी अजूनपर्यंत जसा आणला तसा लगेच याचा अनबॉक्सिंग केलाय, याचा अजूनपर्यंत मी चार्जिंग सुद्धा लावला नव्हता, तसा आणला याचा अनबॉक्सिंग केला. त्याच्यामुळे मी आहे ना पूर्णपणे याचे डिटेल व्हिडिओ आहे ना, त्या म्हणजे डिटेल ज्या फायदे आहेत, काय काय लॉसेस आहेत ना, ते सगळं मी ब्लॉगच्या थ्रू, व्हिडिओच्या थ्रू तुम्हाला डेली डे बाय डे आणि माझ्या ब्लॉगिंगच्या व्हिडिओमध्ये दिसेल. ठीक आहे, तर मित्रांनो यो असा होता GoPro Hero ten, जर तुम्ही बघू शकता माझ्या हातात. आणि सध्या तर तो बंद आहे, पण ठीक आहे, तो चालू झाल्यावर आपण बघू कसा आहे करायचा. ओके, तर मी आहे मृणाल मडवी, या चॅनलचा होस्ट आणि तुमचा सगळ्यांचा दोस्त. माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. माझ्या चॅनलचं नाव आहे मोटो सॉरी मोटो <laughs> मृणाल. आणि असेच तुम्हाला नवीन नवीन ब्लॉग्स येतील, नवीन नवीन लोकेशन भेटतील, पूर्ण एक्सप्लेनेशन आणि पूर्ण रस्त्याच्या सोबत त्या एक एक लोकेशनची तुम्हाला पूर्ण डिटेल भेटेल. काय टेन्शन घेऊ नका, पूर्ण मी मॅप टू मॅप तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये मेन्शन करेल कुठून जायचं, कसं जायचं, आणि ज्या पण व्हिडिओ निघतील त्या पूर्ण गोप्रोच्या थ्रू निघणार आहेत.